हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, कुठे चालली बाळा तू? कुठं चालली? अगं, कुठं चालली? शाळेत चाललंय बाळा आमचं. आज आहे 15 ऑगस्ट, तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे. सकाळ सकाळ ती उठली की तिला आंघोळ घातली आहे छान अशी. थांबा एकच मिनिट. तर छान अशी अश्विनी आतून घेतलेली फ्रॉक घातली बाळाने. आता नाही देत, सारखं मुदाम पाडती म्हणजे मागात देतात म्हणून. आणि तुम्ही म्हणता मग कमेंट करता रेशमा आतूची का घातली नाही, तर ती फॅन्सी फ्रॉक आहे, ती संध्याकाळी नाईट वेअरला छान दिसते, म्हणजे संध्याकाळी कुणाची बर्थडे वगैरे असल्यावर ते आपण घालू शकतो होय. आणि आज बरेच जण 15 ऑगस्ट घालतात केसरी, हिरवं, पांढरं असं काय काय, त्याच्यामुळं आम्ही तिला घातली पांढरी आणि गुलाबी फ्रॉक होय फ्रॉक. तर जा मग आजीकडे जा. <laughs> आपण ती दोघं जण चालल्यात शाळेत. इथं पण सगळेजण म्हणजे कसं प्रत्येक शाळेत 15 ऑगस्ट हा साजरा केला जातो आणि आमच्या शुभ्राला पण कळलं पाहिजे होय. हा, म्हणून मग पाणी ही पाणी पिकी नको म्हणती, काहीच अंगावर सांडलं. तिला आता उत्सुकता झाली की ती कधी जाईल म्हणून. होय बाळ, जायचंय ना तुला? आप्पांचं उरकतंय, आप्पा आणि ही दोघं जण चालल्यात. तुम्ही नाही जायचा? आईच जायच्या होत्या पण आप्पा म्हणलं मी जातो, मग आईचं कॅन्सल झालं. आम्हाला स्वयंपाक करायचा आहे, भाकरी बनवून ठेवल्यात, भाजी करायची अजून, पण म्हणलं सकाळ सकाळ आधी ही आवरून द्यावं. तर केस नाहीत आली ती कसंच दिसतं या. केस जर आली का नाही म्हणजे फ्रॉक घातल्यावर कसं छान दिसतं केस ही असल्या मस्तपैकी. काय पाहिजे तुला? काय वय? 15 ऑगस्ट आज, तू चालली 15 ऑगस्टला चालली का? तर बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय. कोण कोण जातं? आमची शुभ्रा आता पहिलं वर्ष चालली होय, पहिल्यांदा चालली ना. 26 जानेवारीला छोटी होती ती, त्याच्यामुळे तिला नव्हतं नेलं. आता 15 ऑगस्टला न्यायचं, परत न दुसरी 26 जानेवारी आली की तवा पण न्यायचं. सगळ्याला तर शाळेत न्यायचं तुला. छोटे बाळ ही सगळं तिला बघायला आवडतात, छोटी छोटी मुलं ही सगळे असतात ना इथं. मराठी शाळा आमच्या इथं पण आहे चौथीपर्यंत. तर जा, बाय बाय. काय झालं? हम्म? चला तर चालली. काय ह्याच्यात काय?
तिला कसं माहिती?
तिला माहिती आपा चालल्यात ते. आपाने नवीन शर्ट पॅन्ट नाही घातलं, तिने लगेच ओळखलं. Bye bye.
Bye bye करा, चला.
Bye bye.
चला.
जा लवकर या.
चालेल तिला. आपण हाय हाय कपड्यावर हाय आणि आपण शर्ट आणि पॅन्ट घातले, तिला तिसरं ओळखू आले की आता आप्पाच घेऊन चालले ते, दुसरं नाही. आमच्याकडे ये नका का आप्पाकडे गेले. Bye bye. जा जाऊन बघून ये.
ठीक जायचं का? कसं जायचं?
नग नग, चालत जा.
चला.
अजून तिला गाडी बसा येत नाही, त्याच्यामुळं चालेल चालत. आता असू द्या, घेतो आम्ही पण भाजी करून. आम्हाला करायचं आहे आज मस्तपैकी काहीतरी भाजी. होय, मस्तपैकी असा नका पण काहीतरी भाजी का भाकरी करून ठेवल्यात छान अशा सहा भाकरी केल्यात, कारण की आपणला नाहीला रानात जायचे. कडक भाकर आईला. चला तर पिली आली आमची, धुणं धुसतो तर आली पण माघारी. आ, कशाला गेलती तू आहे ग? कशाला गेलती तू आणि काय घेऊन आली? काय काय आणलं बघितलं का?
पाटी आणायची, वही आणायची, पेन आणायचा आणि चॉकलेट आणि बिस्किट घेऊन.
<laughs> पाटी, वही, पेन, पेन्सिल, अभ्यास करायचा बाळ. चॉकी खाऊन खाऊन काय करणार होय ग? हो का? शाळेतनं ती घेऊन आली चॉकलेट, बिस्किट पुढं दोन, इकडे एक पार्लेचा एक, तीन बिस्किट पुढं आणि चॉकलेट एवढं घेऊन आली. आणि खाती बी अजून होय. <laughs> खाती मला देती का? दिकी चॉकी दिकी मला. तो का सगळ्या घेते हातात. मला दे की शुभराव. <laughs> चला तर असू द्या, म्हणलं काढावं जुडून आली माघारी करून. मी टाकते कपडे वाळाय, आता धुवून टाकलेत.